मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघांसह राज्यातल्या ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, नाशिक, धुळे आणि दिंडोरी या मतदारसंघांमध्ये येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडत मतदानाचं कर्तव्य पार पाडावं, यासाठी मराठी मनोरंजन विश्वातल्या अभिनेते अभिनेत्रींनी पुढाकार घेत मतदारांमध्ये जनजागृती करण्याचं काम हाती घेतलं आहे.
सुद्धा ते काम सोपं नाहीये. राजकारण्यांचं काम अजिबात सोपं नाहीये. ते उमेदवार निवडून दिला नाही तर आपण आपली कैफियत कोणासमोर मांडणार? त्यामुळे ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. मी असं असं म्हणेन, ही प्रत्येक नागरिकासाठी एक संधी आहे त्याचं गव्हर्नमेंट निवडून देण्यासाठी. ते म्हणतात ना, government is of the people, by the people, for the people. त्यामुळे हा घाट आपल्यासाठी घातला गेलाय हे तुम्ही विसरता कामा नये. त्या.
तरुणांपासून वृद्धांपर्यंत सगळे त्या दिवशी जाऊन मतदान करा आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावा. त्या दिवशी सुट्टी घेऊन कृपया कुणीही बाहेरगावी जाण्याचा कुठलाही प्लॅन करू नका. मतदान करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावा हे मी पुन्हा पुन्हा कळकळीने सांगते आहे. तेव्हा वीस मे दोन हजार चोवीस ही तारीख लक्षात ठेवा आणि मतदान करा.
मी तुम्हाला सगळ्यांना हे आवाहन करू इच्छिते की मतदानाचा हा जो काही हक्क आपल्याला संविधानाने दिलाय तो नक्की बजावा. मतदान करा. मी करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. एक एक मतदान खूप महत्वाचं आहे.